कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोची इथं दिवाळीच्या सणादरम्यान छोट्या वादाचं मोठ्या हिंसाचारात रूपांतर झालंय. फटाके वाजवण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादानंतर 6 अनोळखी व्यक्तींनी व्यापाऱ्याला लोखंडी कोयत्यानं मारहाण करून गंभीर जखमी केलाय. घटनेनंतर सर्व आरोपी फरार असून शहापूर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. हातकणंगले तालुक्यातील कोरोची इथं दिवाळी सणादरम्यान झालेल्या वादातून एका व्यापाऱ्याला जीवघेणी मारहाण करण्यात आली आहे. फिर्यादी माणिक भंडारे हे आपल्या कुटुंबियांसह फटाके वाजवत असताना काही अनोळखी तरुणांशी त्यांचा किरकोळ वाद झाला होता. पण दुसऱ्याच दिवशी त्या वादाचा राग धरून 6 व्यक्तींनी एकत्र येत लोखंडी कोयत्यानं हल्ला केला. या मारहाणीत भंडारे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं इचलकरंजीतील इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेनंतर आरोपींनी आपली मोटरसायकल घटनास्थळी सोडून पलायन केलंय. शहापूर पोलिसांनी 6 अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केला असून महिला पोलीस उपनिरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.